मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी गोगांव येथे जनजागृती अभियान राबवण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ग्रामसेवक विक्रम घाटे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, कृषी अधिकारी शिरगापुरे, मुख्याध्यापक दयानंद चोळे, तलाठी कोळी, पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ग्रामसेवक घाटे यांनी मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी आयोजित जनजागृती अभियानाबद्दल महत्त्व पटवून दिले. गावातील सर्व राजकीय पक्षांनी आणि युवकांनी पुढाकार घेऊन मतदारांना घरोघरी जाऊन मतदानाचे महत्त्व सांगावे, लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने गावात रॅली काढून घोषणांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यावेळी शरणप्पा कलशेट्टी, महादेव पाटील, नितीन गायकवाड, दत्ता सोनकवडे यांच्यासह अनेक युवा मतदार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.